नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेनिमित्त जे भाषण करणार आहोत ते आज या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या आदरणीय गुरुजन हो, व्यासपीठावरील मान्यवर आणि येथे उपस्थित असलेल्या माझ्या प्रिय मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या जीवनात गुरूंचे महत्त्व अधोरेखित करतो. आपल्या संस्कृतीत गुरुला देवापेक्षा श्रेष्ठ मानले आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकातून गुरुचे अनमोल स्थान स्पष्ट होते. गुरुच आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात गुरु वेगवेगळ्या रूपात येतात. आपले आईवडील हे आपले पहिले गुरु असतात. ते आपल्याला जगाची ओळख करून देतात, संस्कार देतात आणि जीवनातील पहिले पाऊल टाकायला शिकवतात. शाळेतील, महाविद्यालयातील शिक्षक आपल्याला अक्षरज्ञान देतात, विषय शिकवतात आणि आपल्या व्यक्तिमत्वाला आकार देतात. ते केवळ पुस्तकी ज्ञान देत नाहीत, तर जीवनात कसे वागावे, चांगले वाईट काय याचीही शिकवण देतात. पण गुरु म्हणजे फक्त शाळेतील शिक्षकच नव्हे, ज्या व्यक्तीकडून आपल्याला काहीतरी शिकायला मिळते ती व्यक्ती आपला गुरु असते. एखादा मित्र, एखादा मार्गदर्शक, एखादा लहान मुलगा किंवा निसर्गसुद्धा आपल्याला काहीतरी शिकवून जातो. अशा सर्व ज्ञात अज्ञात गुरूंना आजच्या दिवशी आपण मनपूर्वक वंदन केले पाहिजे. या पवित्र दिवशी आपण सर्वांनी हाच संकल्प करूया की आपण गुरूंनी दिलेल्या शिकवणीचे पालन करू, त्यांच्या मार्गदर्शनानुसार वाटचाल करू आणि आपल्या जीवनात नैतिक मूल्यांना महत्त्व देऊ. याचबरोबर आपण स्वतःही इतरांसाठी प्रेरणास्थान बनण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा एकदा सर्व गुरुजनांना माझा सादर प्रणाम आणि उपस्थित असलेल्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.